आणि अध्यक्ष साहेबांना की आम्ही निष्ठेनं राहणारी माणसं आहोत. आम्ही सत्तेसाठी संधी साधून राज करणारा आमचा वारसा नाही, आमचा विचार नाही, तशा प्रकारची आमची राजकीय वाटचाल नाही आहे. आणि म्हणून मी गेली 40 वर्ष त्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो, कुठल्याही सत्तेची अपेक्षा न करता राहिलो. इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष, आदरणीय मोदीजींचं नेतृत्व, या राज्यामध्ये आदरणीय देवाभाऊचं नेतृत्व ही कसं भक्कम होईल, भारतीय जनता पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल, याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवस करून या जिल्ह्यातील लोकांचं मतपरिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकटा भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावल, अशा प्रकारची आपल्या सगळ्याच्या वतीनं, जुन्या नव्यांच्या वतीनं अध्यक्ष महोदयांना आणि आमच्या जयाभाऊंना इथं आश्वासित करतो आणि एवढंच सांगतो की आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाही आहे. इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रक्तात रक्त आहे तोपर्यंत तुमचं कमळ हातात घेऊनच आमचा पाटील परिवार पुढचा कार्य करल, एवढं आश्वासित करतो. पुन्हा एकदा जयाभाऊंचं, आमच्या अध्यक्षांचं आणि सचिन दादांचं मनपूर्वक आभार मानतो. आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. यानंतर यशवंतजी, यानंतर
आज मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, तुमच्या आमचे सर्वांचे नेते माननीय राजनजी पाटील मालक, मी स्वतः विक्रांत राजे पाटील, अजिंक्यराणा पाटील व सर्व प्रमुख पदाधिकारी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब, आपल्या सोलापूर जिल्ह्याला एक कणखर असे लाभलेले पालकमंत्री माननीय गोरे साहेब आणि आमचे आपल्या सोलापूर जिल्ह्यातलेच आमचे मित्र जे आम्ही 19 ते 24 मध्ये सर्वांच्या विचाराने महायुतीमध्ये काम करत असताना एक मित्रत्वाची नाळ जुळलेले अक्कलकोटचे आमदार माननीय सचिनजी कल्याण शेट्टी साहेब, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हा कार्यक्रम पार पाडतोय. अध्यक्ष साहेब, आपणाला सांगतो, गोरे साहेबांनी सोलापूर जिल्ह्याची पालकमंत्री पदाची धुरा सांभाळल्यापासून भारतीय जनता पक्ष एका विचाराने सर्व जिल्ह्यामध्ये वाढण्याचं काम चालू आहे. ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद कमी होती त्या ठिकाणी सचिनदादा आणि जयाभाऊंनी चांगल्या प्रकारे काम चालू केलेलं आहे. मी नक्कीच मालकांसारखं सांगतो, येणारी कुठलीही निवडणूक असू द्या, आपण स्वबळावरती कमळ या चिन्हावरती आपण लढूया. आणि येणारी जिल्हा जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, बँक असेल किंवा कुठल्याही निवडणूक असू द्या, हे कमळ हे चिन्ह आपणाला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल एवढंच बोलतो. आणि भारतीय जनता पक्षामध्ये आपण आम्हाला सामावून घेतलं, आमचं स्वागत केलं, प्रवेश दिला त्याबद्दल चव्हाण साहेब, गोरे गोरे भाऊ आणि सचिन दादांचं मी मनापासून आभार मानतो.
खूप.